नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी असं होतं की मुलांच्या डब्यासाठी पोळी भाजी बनवायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळी तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी हा पदार्थ बनवला तरी खूप मस्त लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. दोन्ही पीठ मी इथे समानच घेतलेले आहे. त्यानंतर यात आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथे काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली थोडीशी हिरवी मिरची, एक काकडी खिसून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. किंवा तुम्ही भाजी आवडीनुसार घेऊ शकता. यामध्ये तुम्ही पालक टाकून घेऊ शकता किंवा मेथीची भाजी टाकून घेऊ शकता किंवा पत्ताकोबी टाकून घेऊ शकता. आवडीनुसार तुम्ही भाजी यामध्ये टाकून घेऊ शकता. आपण घेतलेले सगळे साहित्य यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यात आपण पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकून याचं एक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडंच टाकून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्याचं एक बॅटर बनवून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर गॅसवर मी ते तवा गरम करायला ठेवलेला होता आणि तव्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावून घेतल्यानंतर तवा आपला हा चांगला गरम झालेला असला पाहिजे. टाकताना मात्र आपल्याला गॅस मिडियम ठेवायचे आणि त्यानंतर आपण यावर पळीने हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला लहान मोठा आकार हवा आहे त्याप्रमाणे आपण यावर हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. वरून थोडंसं कोरडं पडल्यानंतर आपण याला पलटून घेऊया आणि भाजताना गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचं आहे. आलटून पालटून दोन्ही साईडने आपण याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने हे छान भाजलेलं आहे, याला आपण काढून घेऊया. हे मस्तपैकी आपला नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही याला थालीपीठसुद्धा म्हणू शकता. याला मी सॉससोबत खाण्यासाठी घेतलेलं आहे किंवा तुम्ही नुसतं खाल्लं तरी खूप छान लागते किंवा दह्याच्या चटणीसोबत जरी खाल्लं तरी खूप मस्त लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक असं धन्यवाद.